मी कुणाल पोपट शिंदे काल माध्यमांसमोर नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून भुजबळ साहेबांच्या नावासाठी सुहास कांदे यांचा विरोध होता असं ते माध्यमांसमोर बोलले आणि बोलताना बरंच काही बोलून गेलेत. तर माझा सुहास कांदे साहेबांना एवढाच प्रश्न आहे की तुम्ही किती आत्तापर्यंत निधीच्या मार्फत किती मलिदा खाल्ला आहे? जे भुजबळ साहेबांना आज बोलत आहे का ते कुंभमेळ्याच्या मलिदा खाण्यासाठी पालकमंत्रीपद घेत आहे, तर माझा हा त्यांना प्रश्न आहे सुहास कांदे साहेबांना की त्यांनी पहिले हे जाहीर करून दाखवावे की आपण आमदार झाल्यापासून आपण किती मलिदा खाल्ला आहे आणि आपल्या मलिदाची लिस्टच माझ्याकडे आहे पूर्ण. आपण किती मलिदा खाल्ला आहे, किती कामं केले आहेत आणि ते आज किती मलिदा खाऊन बसले आहेत, यांनी पहिले ते त्यांनी सांगावे आणि तेव्हा नंतर त्यांनी भुजबळ साहेबांवरती बोलावे. कारण भुजबळ साहेबांना सांगण्यासाठी आणि भुजबळ साहेबांच्यावरती बोलण्यापेक्षा सुहास कांदे यांची राजकारणामध्ये लायकीसुद्धा नाही. कारण सुहास कांदे हे ज्यावेळेस चड्डीत फिरत होते त्यावेळेस भुजबळ साहेब हे राज्याच्या मंत्रिपदावरती होते. तर माझी सुहास कांदे यांना एवढीच विनंती आहे की भुजबळ साहेबांवरती बोलताना तोंड सांभाळून बोलावे आणि जे आरोप ते भुजबळ साहेबांवरती करत आहे पहिले त्यांनी स्वतःमध्ये बघू बघावे, स्वतःवर डोकून बघावे. ते असं झालं आहे की आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, अशी सुहास कांदे यांना सवय लागलेली आहे. यांनी किती मलिदा खाल्ला आहे मनमाड शहरामध्ये, नांदगाव तालुक्यामध्ये आत्तापर्यंत, ह्या त्यांनी पहिले जग जाहीर करून दाखवावे. त्यांनी ते आत्तापर्यंत एवढे हजारो लाखो रुपयाच्या कोटी रुपयाच्या संदर्भामध्ये निधी घेतलेत, ते कुठे गेलेत, तो किती मलिदा खाल्ला आहे. आणि हा मलिदाचा प्रश्न जो आहे जो त्यांनी आता बोलले आहेत, तर त्यांनी पहिले नांदगाव तालुक्याचा पहिले किती मलिदा खाल्ला आहे ते त्यांनी जाहीर करून दाखवावे आणि नंतर भुजबळ साहेबांवरती बोलावे. आणि भुजबळ साहेबांच्या नावावरती विरोध हा काय याचं कारण मी तुम्हाला सांगतो की भुजबळ साहेब कधी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तर सुहास कांदे आत्ता जो मलिदा खात आहे हा मलिदा खाणं बंद होईल, हा मलिदा बंद पडेल. त्याच्यामुळेच सुहास कांदेचा हा एक आटापिटा चाललेला आहे जीवाचा की भुजबळ साहेब मंत्री न झाले पाहिजे. कारण जो मलिदा आत्ता त्यांना खायला भेटत आहे कांदेला, तो मलिदा खायला भेटणार नाही, म्हणूनच भुजबळ साहेबांच्या नावावरती त्यांचा विरोध आहे. कारण भुजबळ साहेबांच्या नावावर शिवाय सुहास कांदेला राजकारणच करता येत नाही, म्हणूनच वारंवार भुजबळ साहेबांचं नाव घेऊन तो माध्यमांसमोर येत असतो. म्हणून सुहास कांदेंना माझी एवढीच विनंती आहे की ते पहिले जे बोलत आहेत ते पहिले त्यांनी जग जाहीर करून दाखवावे त्यांनी किती मलिदा खाल्ला आणि त्यांनी त्यांच्या कोणत्या कोणत्या नाव नातेवाईकांच्या नावावर मलिदा दिला आहे तेही माझ्याकडे पुरावे आहेत. आणि दुसरं, त्यांच्या मेवण्याच्या नावावर किती जमिनी लाटल्या आहेत, किती निधी दिलेत, किती ठेकेदारपणांना कोणाकोणाला काय काय कॉन्ट्रॅक्ट दिले ते किती सुहास कांदेच्या जवळचे आहेत आणि कोणत्या कोणत्या जवळच्या नातेवाईकांना दिलेत, परिवारातील सदस्यांना दिलेत, हे त्यांनी पहिले जाहीर करून दाखवावे. त्यांच्या ज्या नांदगाव तालुक्यामध्ये जे कामकाज चाललेलं आहे ते त्यांनी कोणत्या ठेकेदारांना दिले आहे आणि ते कोणते आहेत, ते तुमच्या जवळचे आहेत का तुमचे मेवणे आहेत लाडके, तेही दाखवावे. आणि सरकारी जमीन, ज्या जमिनी सरकार जमा झालेल्या आहेत अशा जमिनीसुद्धा सुहास कांदेंनी त्यांच्या मेवण्याच्या नावे केलेल्या आहेत, याचे पुरावेसुद्धा माझ्याकडे आहेत. त्याच्यामुळे पहिले त्यांनी त्यांचं स्वतःचं बघायचं. ते असं झालं आहे कांदेंचं, स्वतःचं बघायचं, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. त्याच्यामुळेच कांदे साहेबांना ही सवय लागलेली आहे. आणि कांदे साहेबांनी पहिले ते जाहीर करून दाखवावे त्यांनी किती मलिदा खाल्ला आहे आणि त्यावेळेस भाष्य करावे, अशी माझी कांदे साहेबांना विनंती आहे. जय भीम.